विरार भागातील अनेक आरोग्याच्या समस्यांवर कारवाई करण्यात दिरंगाई होत असल्याने व कार्यालयात अधिकारी भेटत नसल्याने महापालिकेच्या प्रभाग समिती सी घनकचरा व्यवस्थापन अधिकाऱ्याची चक्क खुर्ची पळवून नेत अनोखं आंदोलन मनसे विरार विभाग अध्यक्षांनी केलं. शहरात होणारा कचरा व कचऱ्यामुळे होणारी दुर्गंधी तसेच कचऱ्याचे डब्बे साफसफाई न होणे यासारख्या अनेक तक्रारींवर वसई विरार महानगरपालिकेच्या प्रभाग समिती सी घनकचरा व्यवस्थापन अधिकारी अविनाश गुंजाळकर कारवाई करण्यात टाळाटाळ करत असल्याचे मनसे कार्यकर्त्यांचे म्हणणे आहे. सदर अधिकाऱ्याची कार्यालयात भेट घेण्यासाठी गेले असता त्या खुर्चीवर भेटत नसल्याने मनसेचे विरार विभाग अध्यक्ष दिनेश अहिरे यांनी कार्यकर्त्यांसह आंदोलन केले व अधिकाऱ्याची खुर्ची उचलून घेऊन पळवून नेण्याचा प्रयत्न केला. या अनोख्या आंदोलनामुळे महापालिका अधिकारी वर्गात एकच खळबळ उडाली आहे. हे खुर्ची उचलून नेण्याचे आंदोलन का करावे लागले, याबाबत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे विरार विभाग अध्यक्ष दिनेश अहिरे काय म्हणाले, पाहूया.
आज जे आम्ही वसई विरार महानगरपालिकेमध्ये जे आंदोलन केलं, त्या आंदोलनाचा एक मुद्दा असा होता की महानगरपालिकेचा जो घनकचरा व्यवस्थापनचा अधिकारी आहे अविनाश गुंजाळकर, हा अधिकारी आम्हाला आज गेल्या 8 महिन्यामध्ये कधीही जागेवर भेटला नाहीये. आमच्याकडे वारंवार तक्रारी येतात की तो अधिकारी प्लास्टिकचे पैसे वसुली करण्यामध्ये दंग आहे आणि आम्ही त्याच्याकडे अनेक वेळा पत्रव्यवहार केला की आमच्या विभागामध्ये अनेक विषय असे आहेत की बफिंगचे विषय असतील, चिकनवाले जे रस्त्यावर कचरा टाकतात त्यांचा विषय असेल, कचऱ्याच्या डब्यांचा विषय असेल, विभागातील साफसफाई असेल, नागरिकांना होणारा गटराचा जो प्रॉब्लेम आहे, या संदर्भात अनेक विषय जे आहेत अशा विषयावर आम्ही पत्रव्यवहार करतो, पण कधी ह्या अधिकाऱ्याकडून आम्हाला पत्राचं उत्तर तर नाही, परंतु त्यांनी आमच्या सांगण्यावर कधी कारवाई केली नाही की कुठल्या गोष्टीची दखल घेतली नाही. म्हणून आम्ही आज महानगरपालिकेचा घनकचरा व्यवस्थापन चा जो अधिकारी अविनाश गुंजाळकर आहे यांची आज खुर्ची आम्ही त्या ठिकाणावरून घेऊन आम्ही खाली निघालो आणि त्या खुर्चीवर त्या अधिकाऱ्याला बसण्याचा अधिकारच नाही, कारण तो अधिकारी त्या ठिकाणी काम करत नाही आणि करूही शकत नाही. त्याचं कारण असं आहे की त्याला त्या कामाची आणि नागरिकांची काही पडलेलं नाही आहे. मी महानगरपालिकेचे अधिकारी आयुक्त साहेब आणि अतिरिक्त आयुक्त साहेब, वरिष्ठ जे पदाधिकारी आहेत यांना विनंती करेन की आपण त्याचं लवकरात लवकर निलंबन करावं आणि त्याची हकालपट्टी करावी.